तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील वडगाव तेजन गावात पंचवीस आणि सव्वीस जून रोजी ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस झाल्याने गावाजवळून वाहणाऱ्या नदीला अचानक पूर आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची फळबागेसह सुपीक जमीन आणि पीक वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांनी पीक तर गेलंच, पण आता जमीनच नाही उरली अशी भावना व्यक्त करत या भागातील शेतकरी अशी भावना व्यक्त करीत आहेत. गावकऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव तसेच शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी या शेतकरी भागाचा दौरा करून अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. अठ्ठावीस जून रोजी वडगाव तेजन गावातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बांधावर केंद्रीय आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या टीमसह पाहणी करून शेतकऱ्यांना राज्य शासनासह केंद्र शासनाकडून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी त्यांचे सोबत माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, सरपंच विजय तेजनकरसह बरेच शिवसेना पदाधिकारी, अधिकारी आणि गावकरी मोठ्या संख्येने हजर होते. तर या दुसऱ्या दिवशी या दिवशी दुसऱ्या दौऱ्यामध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा वडगाव तेजनमधील सत्यनारायण तेजनकर यांच्या आंबा बागेची पाहणी करून झालेल्या नुकसानीबद्दल हळहळ व्यक्त केली. सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून तात्काळ मदत न मिळाल्यास आंदोलन मार्गाने शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.